नमस्कार. बघा, रात्री बाजरी केली, 20 पोती झाली बाजरी, खंडीभर माल झाला. हिरीच्या मालकासनी सुद्धा एवढा माल झाला नाही, पर बिगर हिरीच्या मालकाला पट्ट्याला हिर नाही, पर निसर्गाच्या जीवावर 20 पोती झाली आणि 3 लाखाचा गाळ भरला होता गेल्या वर्षी. म्हणून ही कृपा आहे काळ्या आईचा आणि माझ्या आईचा आणि देवाचा आशीर्वाद आहे, म्हणून एक खंडीभर माल तिकडे झाकून ठेवलाय अजून. तो का ती कागदात झाकून ठेवलाय. आता ही पसरा लागलो एक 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 एक. आता वाळू घाला लागते बाजरी. बघा मित्रांनो, हे आणून आता पसरा लागते या. खट्ट वाळली इच्छा हीच पोती आता कणगीत घालून आता साठवून ठेवाय. 3 वर्ष माल कमी पडला नाही पाहिजे, अजिबात माल कमी पडला नाही पाहिजे मित्रांनो. काय करायचं आहे, बाया दमल्या, एक सुद्धा येईना, एक सुद्धा येईना बघा घरात ना आज. बळ माझं बघती देव. रात्री दमली तुम्हाला सांगतो सगळी. आता मी पिन दमलो की मी पिन पोती ही भर लागत होती. ये बघ, टाकू लाग.
भाऊजी.
टाकू लाग, ये भर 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 भर.
भाऊजी म्हणलंय म्या, मला ती किती पोती झाली? 20 पोती झाली.
हं.
मग 10 पोती का आणि मला काही मनीच्या म्हटलं ते मनी काढा.
अगं तुझं जर 2 महिन्याला महिन्याला कसं काय असतं अगं?
जर महिन्याला नाही भाऊजी.
येड्या कसं?
आता लग्नात कवा केलेलं आहे, मग हे काढायचं नाही.
आता का माझं आता ऐकून की तुला कानातलं केलंय का नाही?
4 महिने मोडून पडले आहे. कानातलं केलंय, मग कानातलं झालं, हे गळ्यातलं
करू पुन्हा. आता सध्या बाजरी काही म्हणते, तुझं डोकं बिकं फिरलंय का?
आता तुम्हीच म्हणलं होता आधी का नाही बाजरी विकायची?
काय तू अगं तू करू लागा येत नव्हती म्हणून मुद्दा म्हणत होता पाठीकडे.
नाही, तुम्ही म्हणलं होता ना आधी. हा मुद्दा म्हणला, मग आता खरी विकायची. तुम्ही मुद्दा म्हणत होता, आता खरीच विकायची बाजरी.
अगं ऊन लागतंय पाट्याने इकडे मला पसरू दे.
हा आधी मुद्दा म्हणून विकायची ना, आता मुद्दा मुद्दा म्हणलं होता ना, आता खरं खरं बाजरी काय 10 पोती.
ए गुडियो पाठी आण दुसरी का
हा गुड्या ऊन लागतंय बा, उन्हात येऊ नको.
आण पाठी आण.
भाऊजी तुम्हाला काय म्हणते मी, स्वतःच्या बायकोच्या गळ्यात आहे म्हणून तसं करू नका, टुमणे मारू नका.
मला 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 जास्त ओव्हर बोलायला मला राग आला का तुला माहित माझं टाळ खालतं मग
वर बोलायला नको म्हणजे ही माझे पाच म्हटलं तर हा काय का हक्क तिथे तिकडे हे करा तुम्ही, मला काय घेणं देणं नाही. हे पाटी आणि इकडं, आणि इकडं माझ्याकडे पाटी.
तुला
लय कामाचं पडलं, एका 10 पोती 10 पोतीचं मला हे करा.
करण्यागत पाकच बोलायचं
हा लोकाला काय घ्यायचं म्हणलं की नाही, स्वतःला फिरायला जीन्स पॅन्ट घ्यायला कुठनं पैसा येतो?
तुला तेवढंच मापच बळ कळती अगं.
हा माप काय मग तुम्हाला काय दुसऱ्याला घ्यायचं कळतं का? स्वतःला काय नेसायचं झालं मग झालं बायकोला तुमच्या.
अगं आणि आणि किती कष्ट जा का रोजगाराला
आता तुम्हीच म्हणलं होता की काय झाली पोती माझी.
एका नाही एक तू करत नव्हती तरी ऐकणार होतो
हा म्हणजे मी करायसाठी काय होती वे.
मग काय टाकू लागते अशी नुसती उभा राहू नको.
टाकाय बसा की, मला काय घेऊन देणार या?
घ्या येईल की 2-3 महिन्यानं पुन्हा पैसा.
2-3 महिन्यांना आताच घ्यायचं.
घेऊ पुन्हा.
पुन्हा कवा?
घेऊ पुन्हा कधी तर.
कधी तर म्हणजे मी मेल्यावर?
मराय का तुला धाड उठली बी?
दाढ उठली का माझी?
ए बाई, आम्हाला गुतवू नको इथं, जा इथं करू लागला तर जा.
हा, करू लागाय काय? मी रोज करायला लावली काय मला इथं?
मग शांत बस. मला उगा गुतवू, मला गुतवू नको उगं.
हा, मी काम करत नसते आता.
माझं माझं कंबार दुखतंय आज.
हा, कंबर दुखतंय, मी काय करू तुमच्या कंबरट्याला?
मग इथं कशाला आले मायापाशी?
ए, मला मनी घ्या म्हणून सांगाय आली या. नवऱ्याला म्हणतो, नवरा म्हणतो कारभारीला जा, कर जा.
तुला एका पाटली नीट करीन आता.
हा, माझ्यापाशी पाटे दिसले का तुम्हाला? ही तर स्टीलचे आहे. मग बघा मग कोणाची किती लागते या. उगा मला लय बोलायला लावू नका.
आगाला हात लावाय तुझं काय काम नाही मला.
हा, मग मी बी काय तुमच्या अंगाला हात लावत नाही या. तुम्हाला मनी घ्या म्हणते मी.
मी अजिबात तुझं उगं इथं बोलत नाही मी, उगं नाटक करू माझं.
हा, नाटक बोल ना, बोलत नाही मी. बोलताय तर का एक शब्द लाखातला आणि बोलत नाही म्हणताय अजून मी. मला काय तसलं करू नका, मला फक्त हे घ्या म्हणलंय तुम्हाला मी.
घ्या नवऱ्या कोण नाही तर काम करून घ्या मग.
हा, नवरा म्हणतो कारभाराकडे जा, कारभाराला गेलो.
मग घ्या येईल तुला 4 महिन्या, आताच तुला लगेच बरं
4 महिन्यांना मला आताच घ्यायचंय, ऊन लागतंय या.
तुला कसा आहे
आता 2 वाजता बाजरी पसरून वळते का? सकाळपासून लोळत बसलो.
तो पसरायचीस.
मी पसराय कुणाला लेट आलंय? मला धापती का? मी एकटी बाजरी सगळी बाई करते. हा,
तू बाप काढ नकोस माझी.
माप काढ नको.
आमची आम्ही कटाळलो रासार.
हा, कटाळला या रस्ता काय गट्टर खाना गेलता काय? मी बी तुमच्यावरती कटाळली या.
मग शांत बस की.
शांत बसकी. मला दापुती इकून मला गळ्यात मनी घ्या गळ्यातलं, मला काय टेन्शन देऊ नका. स्वतःच्या बायकोला हाय घालून फिरते आपली म्हणून तुम्हाला काय वाटत नाही. आ ठोकळे ते ठोकळे म्हणायचं, आ ठोकळे ते ठोकळे म्हणायचं तुझ्या गळ्यात.
का का आहे का आहे का आहे माझ्या बायको म्हणत? अगं तिचं डोरले लग्नापासून एवढं एवढं चिमडभर डोरली ते.
आ मला घ्या काय मनीची मनी भरायची, बायकोची कडवड नका. हा, दुसऱ्याला घ्यायचं म्हणले की नाही, बायकोची कडवड आहे कसं येतंय तुम्हाला? लोकांवर दात वाट काय आला? बायकोला काय घ्यायचं म्हणले की तुमच्याकडे पैसा येतोय आहे की नाही?
अयो
आय आज तर हे दिवस फळाला आलं नसतं, मस्त घेतलं असतं सगळ्याला. मग कुणाचं दादागिरी चालली नसती तिथं.
खायला मला एकट्याला लागायचं आहे ना.
लागायचं नाही की तुम्हीच खाताय दहा पाहिजे, मी कुठं खाते?
माझीच पोर रडती ती खंडीत.
हा, तुमचीच पोरं शिरभर रडतील.
मला जोर आलाय, काय करायचंय? मला गरज आहे ना, मला हे साखर ठेवायचं आहे ना सगळं. हे जाय मड्यावर जाताना सगळं.
घेऊन जा रे, ठेवून जावा लेकरा बाळासनी, मला काय घेणं नाही. मला घेताय का नाही सांगा आधी.
तू माझ्या पुढे उभा राहू नको, माझं काय बीपी वाढवू नको. नाही मी
बीपी वाढाय काय तुमचं झालं घेऊन पिऊन आता हा? दोन भाकरीचा पिठा पाडून.
अयो.
वाकायचं म्हणजे आई ध्यान होतं या हा, आणि जेवताना नाही यायचं ध्यान होत.
बोंबलायचं की बोंबल.
हा, बोंबलायचं ती बोंबल.
तुझ्या नादाला लागलं का माझं सगळं लय वाटलं होतं या.
लय वाट होत तुमच्या नादाला लागून कसं देवानं माझं काय हित हे केलं काय माहिती, असल्या घरात दिलं मला. जाऊ नाही चांगली, दीर नाही चांगला, नवरा नाही चांगला, सासू होती बिचारी चांगली, ती बी देवाने नेली.
तू जाणार एका झपड्यात करीन आता.
हा, झपाटे का बायको नाही तर हाणायला माझ्या बी हातात पाणी आहे.
मग झक मार तकडे, माझ्या नादाला लागू नको.
हा हा, नादी लागू नको म्हणजे म्हणे काय मला लय नखरे बोल नका.
मी बोलतो, मी तोंड पसरून तुला बोलतो, तू कशी
मी तर कुठे तोंड पसरून बोलते तुम्हाला? हा,
चकारलेली कुठं इथे माझ्या पशी तीनदा इथं
तुम्ही चकारला चाल जावा दवाखान्यात, लोकांना हे करू नका. दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं की पैसा नाही, स्वतःकडे तेवढं येतो, दुसरा स्वतःला लटायचं म्हणलं की. आधी म्हणलं बाजरी काय जाय, हे काय जाय बाजरी, हा मी कामाला येत नाही म्हणून, आणि आता बाजरी काय नाही वे,
उदाळतो की फुकाट फुकाट उदाळतो की
फुकाटे उधळून काय इथं करायचं या,
तू घालतो तुला, म्हणजे तुला सोन्यात मुजवायचे या
मला सोन्यातच मुजवायचं या.
मरतान हे जे संग तू ग.
मारताना तुमच्या ह्याच्यावर ठेवून जाते की. धरा भाऊजी तुम्हाला सोनं, आता मी चालले वर म्हणते. तुमचं तुमचं हाय तर वर तर नेसू द्या मला. सांग तर किती करताल चालाय नाही यायचं, पाय मुडपताय मुद्दामूनच. जरा नीट गाड्यासारखं गाडी वाकून करा करा, बाजरी आतापर्यंत झाली असती. लय न्याट आहे करा की, मला काय घेणं देणं या. मी बी नाही बाजरी इस्कुट लाग पिटून तिकडं. दुसऱ्याला घ्यायचं म्हणलं की नाही पैसा, स्वतःला गिरायचं घ्यायचं काय म्हणलं की पैसा येतो या.
अग तुझ्या जीवावर कोण, तुझ्या जीवावर मी शेती केली का?
आ केले का म्हणजे, आवा केली का मग, केली म्हणून तर मला बोलवलं सांग करून. मी कायचं हे करायचं.